संध्याकाळी सव्वा आठ वाजता आरती होईल, प्रवचन होईल. संध्याकाळी सव्वा आठ वाजता प्रवचन, आरती तसेच महाप्रसाद होणार आहे. तरी सर्व भक्तांनी या ठिकाणी संध्याकाळी प्रवचनसाठी, आरतीसाठी, महाप्रसादाचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी बघा महाप्रसाद चालू झालेला आहे. वातावरण ढगाळ आहे. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. तसेच या ठिकाणी राऊतवाडी गावचा महिला भाविक भक्त मंडळ या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. संध्याकाळी राऊतवाडी महिला भाविक भक्त मंडळ यांचा महाप्रसाद आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी संध्याकाळी ठीक सव्वा आठ वाजता आरती, प्रवचन, महाप्रसादाचा भजन जे काय सर्व काय कार्यक्रम असेल त्या भाविकां या ठिकाणी कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला अलसिद्धनाथाच्या नावाने, जय बाळूमामा. कुठं लांब जायची गरज नाही, जाग्यावरनं काम होतंय.